हॅलो नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज चिकन करते मी. तर ते अर्धा किलो चिकन आहे आणि त्याला आलं लसूण, एक हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर आणि अर्धा टोमॅटो असं मी वाटून लावून ठेवलं आहे. हे लावून ठेवलं ना अर्धा तास याला मॅरिनेशन केलं ना की छान चव लागते आणि त्याच्याबरोबर थोडी हळद आणि मीठ पण लावले. आता इथे मी तेल तापत ठेवलं आहे. तेल आपलं चांगलं तापलं की ह्याच्यामध्ये ना हे बघा, एक वेलची घेतली आहे, थोडीशी दालचिनी आहे, तीन चार काळे मिरी आहेत आणि दोन लवंगा आहेत. हे टाकते मी. तसं मसाल्यात आमच्या गरम मसाला असतो, पण तरी पण हे टाकलं ना की चव चांगली येते. आणि हे सगळं मसाला घातला आहे ना, हा कांदा तळल्यावर तो मसाला वाटताना तो ते हे पण घ्यायचं, म्हणजे गरम मसाला टाकला आहे तो वाटायला घ्यायचा. हा बघा, आता मी हा कांदा तळायला घातला आहे. आता हा कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा थोडा मऊ पडल्यावर मी त्याच्यात अर्धा टॉ टोमॅटो टाकला आहे. अर्धा टोमॅटो मी वाटायला घेतलेला आलं लसूण बरोबर, असा मी एकंदर एक टोमॅटो घेतला आहे. आता ह्याच्यामध्येच मी मॅरिनेशन करताना चिकनला थोडं मीठ लावून ठेवलं आहे. आता ह्याच्यामध्ये पण कांद्यात थोडं मीठ टाकते, म्हणजे कांदा लवकर मऊ पडेल. आणि त्याच्याबरोबर अर्धं वाटण मी आलं लसणाचं ह्याला घातलं आहे, चिकनला मॅरिनेशन करून ठेवलं आहे. आणि थोडंसं वाटण, अर्धं वाटण मी ठेवलं होतं ते मी कांद्यात परतून घेणार आहे. त्यामुळे त्यामुळे छान खमंग चव येते कांद्याला. आणि वाटण परतलं गेलं ना की त्याचा एक खमंगपणा येतो. तर हे मी वाटण परतून घेते. हे बघा, आता कांदा आपला छान झालेला आहे परतून. आता त्याच्यामध्ये मी मसाले टाकते. आता त्याच्यामध्ये हा आमचा साठवणीचा मसाला असतो तो मी छोटे दोन चमचे टाकते. आणि रंगासाठी म्हणून मी ही कश्मीरी लाल मिरची टाकते आणि रंग खूप छान येतो. तर ही तिखट नसते त्यामुळे हे मसाले टाकते. मसाले छान तेलामध्ये परतून घ्यायचे अगोदर कांद्याबरोबर. आणि यातला अर्धा कांदा आहे हा मी वाटायला काढला आहे. हा बघा, हा अर्धा कांदा वाटायला घेणार आहे. आणि आज मी खोबरं वगैरे, सुकं खोबरं बरेच लोकं घालतात, पण मी सुकं खोबरं वगैरे ह्याच्यात घालणार नाही आहे तळून, कारण का जी चिकनची चव आहे ना ती सगळी मग जाते खोबरं वगैरे घातल्यामुळे. त्यामुळे मी त्याच्यामध्ये सुकं खोबरं घालणार नाही. पण जे कांदे घेतले आहेत दोन मी मीडियम, त्यातला अर्धा कांदा मी ह्याच्यात त्याच्यात चिकन परतणार आहे आणि अर्धा कांदा मी आणि खडे मसाले जे घातले आहेत ते मी वाटायला घेतले. तर आता आपण ह्याच्यामध्ये चिकन घालूया. आता कांदा आणि त्याच्याबरोबर सगळे मसाले छान परतून झाले. आता त्याच्यामध्ये हे मॅरिनेशन केलेलं चिकन घालते मी.
तर हे चिकन घातल्यावर हे ह्याच्यात पाणी घालायचं नाही लगेच, हे झाकण देऊन त्याचं त्याला पाणी सुटून द्यायचं, म्हणजे त्याची चव अजून खूप छान लागते. आणि हे बारामती ॲग्रोचं चिकन आहे, त्यामुळे हे अगदी दहा पंधरा मिनिटात शिजतं, त्यामुळे ह्याला शिजायला वेळ लागत नाही. त्यामुळे आधी पाणी घालायचं नाही आणि त्याचं त्याला पाणी सुटून द्यायचं. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे आणि त्याचं त्याला पाणी सुटून देणार आहे. हे बघा, मसाला घालून मी त्याच्यामध्ये चिकन टाकून छान परतून घेतलं आणि त्याचं त्याला पाणी सुटून दिलं. आणि अर्धा कांदा जो होता तो मी मिक्सरला बारीक करून वाटून ह्याच्यामध्ये घातला. त्यामुळे हे जर तुम्हाला सुकं चिकन करायचं असेल तर असं तुमचं सुकं चिकन तयार आहे. हे शिजलेलं आहे. आता ह्याच्यात छान सगळे मसाले मिक्स झालेले आहे आणि ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर वगैरे घातली तुमचं चि सुकं चिकन तयार आहे. आता आम्हाला रस्सा करायचा आहे, त्यामुळे थोडं पाणी गरम करून घेतलं आहे ह्याला आणि ते मी आता ह्याच्यामध्ये घालणार आहे. आता ह्याला चांगला म्हणजे वाफ आली चांगली की मग आपण गॅस बंद करणार आहोत. हे बघा, आता आपलं चिकन तयार झालेलं आहे आणि छान त्याला तवंग पण छान आलेला आहे, त्याचं त्याला तेल सुटलं आहे. आणि एवढा मी रस्सा ठेवलेला आहे, एवढा रस्सा भाकरीबरोबर आणि भाताबरोबर छान वाटतो म्हणून एवढा रस्सा ठेवला आहे. तुम्हाला कसं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही सुकं करायचा, किती रस्सा घालायचा ते तुम्ही घाला. आता आपण ह्याला गार्निशिंगसाठी वरतून थोडी कोथिंबीर टाकूया आणि असं आपलं चिकन तयार आहे. धन्यवाद.
बघा, टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी आणि चिकन मस्त फुगली आहे अशी.